हाय फ्रेंड्स, मी पल्लवी महाजन, Pallavi's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी मुलांच्या टिफिनसाठी परत एक नवीन रेसिपी घेऊन तुमच्यासमोर आलेली आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण ज्वारीच्या पिठाच्या मस्त छान खुसखुशीत पुरी बनवून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की किती छान टेक्स्चर आलेलं आहे. अगदी खुसखुशीत आपली ही पुरी होते आणि मुलं पण आवडीने खातात. तर ज्वारीची पिठाची भाकरी खायला मुलं खूप नाटकं करतात, तर त्यासाठी मी त्याची पुरीची रेसिपी बनवलेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग आपण आता रेसिपीला पटकन सुरुवात करूया. हे बघा, एका बाउलमध्ये मी एक मोठा कप भरून म्हणजे एक मोठी वाटी भरून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यासोबतच मी दोन चमचे डाळीचं पीठ घेत आहे. जे चणा डाळीचं पीठ आहे ते मी यात घालत आहे. तर हे पीठ आपलं घालून झालं की पुरी आपली खुसखुशीत होण्यासाठी मी त्यात रवा घालणार आहे. तर एक चमचा भरून मी रवा घातलेला आहे. रवा आपला घालून झाला. रवा घालून झाल्याच्या नंतर अर्धा चमचा मी त्यात जिरेपूड घातलेले आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा मी धनेपूड घातलेले आहे. धनेपूड घालून झाल्याच्या नंतर एक चमचा भरून मी लाल मिरची पावडर घातलेले आहे. पाव चमचा मी त्यात हळद घालत आहे. हळद घालून झाल्याच्या नंतर चवीनुसार मी त्यात मीठ घालत आहे आणि नंतर आपण काय करणार आहोत, जी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती यात घालणार आहोत. साधारण मी दोन तीन चमचे भरून बारीक चिरलेली कोथिंबीर यात घातलेली आहे आणि एक चमचा मी तीळ घातलेले आहे. पुरी आपली खुसखुशीत यायला पाहिजे त्यासाठी मी इथे अर्धी पळी तेल घालत आहे. तुम्ही बघू शकाल अर्ध तेल मी राहू दिलेलं आहे. तेल घालून झाल्याच्यानंतर हे छान सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाल्याच्यानंतर मग त्यात पाणी घालून ते छान मळून घ्यायचं आहे. आपल्याला ते जास्त पातळही घ-, मळायचं नाही आहे आणि जास्त घट्टही मळायचं नाही आहे. तर आपल्याला मीडियममध्ये ते पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे जे पुरीचं पीठ आहे ते छान मी मळून घेत आहे. तर अशा पद्धतीने हे पीठ तयार आहे आणि आपण लगेच पुरी लाटायला घेऊया, कारण जास्त वेळ ते आपण ठेवू शकत नाही. ज्वारीचं पिठाचं, अ, पुरी बनवण्यासाठी जास्त वेळ पीठ आपल्याला ठेवायला नाही लागत. तर हे बघा, अशा प्रकारे मी एक गोळा तयार करून घेतलेला आहे आणि त्याला पिठामध्ये लावून लाटून घेत आहे. तर लाटताना हे थोडं याच्या कडाने ते फाट फाटेल आणि पुरी आपली ही गोल येणार नाही, म्हणून काय करायचं आहे, असं त्याला छान लाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक पण लाटायचं नाही आहे, मिडियमच लाटायचं आहे. तर एक मी छोट्या आकाराची वाटी घेतलेली आहे आणि वाटीच्या साहाय्याने अशी गोल पुरी तयार करून घेतलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकाल किती छान आपली पुरी झालेली आहे. आणि हे जे साईडच्या कडा सुटलेल्या होत्या ते परत मिक्स करून आता पुन्हा आपण एक गोळा बनवून त्याचा परत सेम तसंच एक, अ, पुरी बनवून घेऊया. आता मी हा मोठा गोळा घेतलेला आहे. मोठा गोळा घेतला की तर आपल्या दोन तीन पुऱ्या त्यात सहज होतात, म्हणून मग मी आता परत पुन्हा लाटून घेत आहे आणि मग त्याच्या आपण पुऱ्या बनवून घेणार आहोत.
तर या ठिकाणी आपलं हे लाटून झालेलं आहे आणि ती जी वाटी मी घेतलेली होती त्याच्याने वाटीच्या साहाय्याने दोन पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं होतं. तर तेल आपलं तापून झालेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आता जी पुऱ्या मी लाटून घेतलेल्या होत्या त्यातली एक पुरी मी यात सोडत आहे. तर हे बघा, आपली जी पुरी आहे ती मी यात सोडलेली आहे आणि त्यावर वरून असं तेल टाकत आहे. म्हणजे वरून तेल टाकलं तर काय होतं, पुरी छान भाजली जाते आणि मस्त फुलून येते. हे बघा, तुम्ही बघू शकतात आपली पुरी किती छान फुगलेली आहे. तर अशाच प्रकारे दुसऱ्या बाजूने पण आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि पुरी आपली दोघी बाजूने भाजून झाली तर तिला दोन वेळेस असं पलटी करायची आहे, म्हणजे आपली पुरी जी आहे ना ती छान खुसखुशीत होते. अशा प्रकारे आपली ही पुरी तयार आहे. तर आता मी ही पुरी काढून घेत आहे आणि ज्या बाकीच्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या होत्या तर त्या पण आपण अशाच पद्धतीने तळून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली ज्वारीच्या पिठाची पुरी तयार झालेली आहे. तर अगदी खुसखुशीत पुऱ्या या ठिकाणी झालेल्या आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनवरही क्लिक करा. म्हणजे काय होणार ना, जर मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करत राहिली तर तुम्हाला त्याची लिंक सर्वात आधी येणार. तर चला तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.